बदलापूरमध्ये शिवजयंतीचं औचित्य साधत छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अनावरण करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर ही आरती करण्यात आली बदलापूर शहरात उल्हास नदी किनारी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला असून मंगळवारी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं यानंतर बुधवारी शिवजयंतीचं औचित्य साधून शिवरायांची महाआरती या ठिकाणी करण्यात आली यावेळी आमदार किसन कथोरे बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासह हजारो बदलापूरकर उत्स्फूर्तपणे उपस्थित होते या महाआरतीच्या माध्यमातून लोक एक विचार घेऊन जातील असं मत यावेळी आमदार किसन कथूर यांनी व्यक्त केलं तर माझ्या आजवरच्या सर्व्हिस मधील हा सर्वोच्च क्षण आणि अनुभव असल्याच्या भावनाधिकारी मारुती गायकवाड यांनी व्यक्त केल्या आज खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांच्या क्षण आहे अर्थानं शिवरायांच पदस्पर्शला उभा करून आपण पहिल्याही बदलापूर शहरामध्ये जयंती करत असतो पण तिथेप्रमाणे करतो की आता एकोणीस जी तारीख आहे त्या तारखेला आपण सुरुवात केली कालच राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याचं लोकार्पण केलं लो। आणि आज पहिल्यांदा आरतीसाठी हजारोच्या संख्येने माझे नागरिक इथं उपलब्ध झालेले आहेत प्रत्येकाच्या मनात आत्ता तयार आहे एक वेगळ्या प्रकारच्या आतंबाची सगळ्या प्रकारचा विचार खऱ्या अर्थाने समाजासमोर जातोय हेच विचार घेऊन शिवरायाचे बदलापूर शहर घडवण्यासाठी आशीर्वाद मिळावे हीच शिवरायाची आरती आजच्या आरतीच्या माध्यमातून प्रार्थना केली त्यामुळे सोळा वर्षीच्या सर्वच्या कारकिर्दीमध्ये हा माझ्या सर्वपूर्ण सर्वोच्च सरुण क्षण मी समजतो आणि अशी आ... आरती करण्याचं भाग्य मला मिळालं त्याबद्दल मी सर्व बदलापूर वर्षांना धन्यवाद देतो आणि महाराजांच्या एवढीच प्रार्थना असेल की महाराजांच्या आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी हवं होतं आमच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून चांगले चांगलं काम व्हावं आणि बदलापूर वाशिमची सेवा करण्याची संधी मिळावी एवढंच मी याक्षणी म्हणलेलं आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर